Ambernathच्या पालेगावातील प्रशस्त जलसा बँक्वेट हॉलचा शुभारंभ सोहळा शनिवारी पार पडला. या एसी हॉलची आसन व्यवस्था आठशे पेक्षा अधिक असून दर्जेदार सोयीसुविधांमुळे हा हॉल वैशिष्ट्यपूर्ण ठरलाय. Ambernathच्या पालेगावातील डीमार्टजवळ जलसा बँक्वेट हॉल आहे. पूर्वी या ठिकाणी लॉनची सुविधा होती, मात्र ग्राहकांची वाढती मागणी लक्षात घेऊन या ठिकाणी लॉनसोबत प्रशस्त एसी बँक्वेट हॉलची निर्मिती करण्यात आली आहे. प्रसिद्ध उद्योजक संजय अग्रवाल यांच्या हस्ते तसंच उद्योजक रमेशचंद्र बन्सल आणि नवीन बन्सल यांच्या उपस्थितीत या हॉलचा शुभारंभ करण्यात आला. जलसाचे मुख्य संचालक भोला ढकोलिया आणि त्यांचे सुपुत्र सुमित ढकोलिया यांनी अत्यंत कल्पकतेनं या हॉलची निर्मिती केली आहे. आकर्षक इंटेरियर, दर्जेदार प्रकाश व्यवस्था, जवळपास आठशेहून अधिक लोकांची आसन व्यवस्था हे या बँक्वेट हॉलचं खास वैशिष्ट्य आहे. लग्न समारंभ असो वा साखरपुडा, वाढदिवस असो किंवा एखादा राजकीय कार्यक्रम, उपस्थितांना उत्तम दर्जाची सेवा पुरवण्यावर हॉल व्यवस्थापनाचा भर आहे. मागणीनुसार या ठिकाणी खवय्यांसाठी रुचकर आणि चविष्ट खाद्यपदार्थांची मेजवानी अनुभवता येते. भारतीय खाद्यपदार्थांसोबत चायनीज आणि पाश्चिमात्य पद्धतीचं रुचकर भोजन आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर्स इथं मागणीनुसार ग्राहकांना उपलब्ध करून दिले जातात. जनरेटर सुविधा, मुबलक पार्किंग आणि आलेल्या पाहुण्यांची सुरक्षा व्यवस्था याकडेही हॉल व्यवस्थापनानं काटेकोरपणे लक्ष दिलंय. त्यामुळं हा बँक्वेट हॉल अल्पावधीतच Ambernathकरांच्या पसंतीस उतरेल असा विश्वास हॉलचे मुख्य संचालक सुमित ढकोलिया यांनी व्यक्त केलाय. जलसा लॉनच्या यशानंतर जलसा बँक्वेट हॉलच्या माध्यमातून ढकोलिया यांनी एक पाऊल पुढे टाकलंय. या हॉलच्या माध्यमातून Ambernathकरांना दर्जेदार आणि प्रशस्त पर्याय मिळालाय अशी आशा करायला हरकत नाही.
सर्वप्रथम नमस्कार, मी सुमित ढकोलिया. आज हे आपला जलसा बँक्वेट हॉलचं उद्घाटन झालं आहे. हे अगोदर आमचा लॉन होता, तीन वर्ष आम्ही लॉनचा केला, ते सक्सेसफुली झाल्यानंतर आज आपला बँक्वेट हॉलचा नवीन सुरुवात झालेली आहे. त्याच्याबाबत थोडे तुम्हाला ॲम्युनिटीज, फीचर्स जे आहे ते सांगायचे आहे. जसं की आपल्याकडे हे luxurious A C banquet hall आहे, जे रोडचं एकदम टचिंग आहे, डी मार्टच्या बाजूला आहे. आणि आपल्या इकडे आता पूर्ण Ambernath पूर्वमध्ये असा बँक्वेट हॉल नव्हता, जे पण होते छोटे मोठे असं होतं. हे आता जे आपलं झालं आहे आठशे ते आठशे प्र गेस्टसाठी झालेलं आहे. तर जे काय पण असेल आपल्याला घरातमध्ये लग्न किंवा साखरपुडा किंवा वाढदिवस किंवा कोणाचा बारसा वगैरे जे पण असेल ते इथे आपण जलसा बँक्वेट हॉलमध्ये ते साजरा करू शकतात. त्याच्यासोबत आपला लॉन पण आहे, जे ते तर सर्वांना माहीतच आहे की जलसा लॉन खूप जसं पूर्ण ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये आपल्यासारखं आहे नाही. हे आता नवीन कॉन्सेप्ट झालं, लॉन प्लस बँक्वेट हॉल. तर तुम्हाला जसं वाटेल आ आणि आपलं इथे स्वादिष्ट जेवण पण आहे, प्लस जे वरवधूंसाठी special entry, rooms facility, generator backup, C C T V surveillance, security system ते सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे. बाकी दुसऱ्या जागे कसं काय दुसरा दुसरा वेगवेगळ्या वेंडर्सशी बोलावं लागते, तिथे ॲट अ पॉईंट ॲट सर्व तुम्हाला इकडे ॲट अ पॉईंटवरती भेटेल.